नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान प्रणाली पाहिलं तर डिप्रेशन आता झारखंडच्या आसपास आलेले आहे, तर पश्चिमी दिशेने वेगाने चालते. मान्सूनचा असलेला पट्टा सुद्धा दक्षिणेकडे आलेला आहे या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे, कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आणि राज्यात विदर्भाच्या भागांमध्ये हवेचं जोड क्षेत्र सुद्धा सक्रिय आहे. परिणामी विदर्भात रात्री उशिरानंतर पाऊस वाढला. पूर्वेकडील भागांमध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदियाकडे मुसळधार पाऊस झाले आणि आत्ताही गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, चंद्रपूरकडे मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस येणारे ढग आहेत. वर्धा, अमरावतीच्या या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस येणारे ढग आहेत. धाराशिवकडे सुद्धा हलक्या मध्यम पाऊस येणारे ढग आहेत. सातारा, पुणे, कोल्हापूर घाटात हे रात्री मुसळधार पाऊस झालेला आहे. अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे आणि आत्ताही या ठिकाणी अधूनमधून थोड्याफार पाऊस सक्रिय आहेत किंवा राज्याच्या बऱ्याच ठिकाणांमध्ये सर्वच भागांमध्ये ढगाळ हवामान आहे आणि काही ठिकाणी हलक्याशा सरी अधूनमधून पाहायला मिळत आहेत. येत्या 24 तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि अमरावतीच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यताही राहील. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ हा भाग असेल या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचे सरी राहतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. तसेच पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट किंवा नाशिक घाट असेल मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस सरी होतील. तर सातारा, कोल्हापूर, पुणेच्या एक घाट भागांमध्ये एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव क्वचित हलक्या पाऊस सरी, नाशिकच्या मध्य भागांमध्ये क्वचित हलक्या मध्यम किंवा पुणे, सातारा मध्यापासून पूर्वेकडे क्वचित हलक्या मध्यम पाऊस सरी होतील. या जिल्ह्यांच्या पश्चिम भागांमध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर थोड्याशा मध्यम ते जोरदार पाऊस सरी येत्या 24 तासामध्ये पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाजासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.